सामाजिक कार्यकर्ते गणेश सयाजी कस्पटे यांच्या घरातील गणपती समोरील संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याच्या मार्गावरील दिवेघाटाचे सुंदर व मनमोहक नयनरम्य देखाव्यास वाकड कसपटे वस्तीच्या गुरुदेव मित्रमंडळाने भेट देऊन गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी.
सुंदर असा देखावा पाहण्यासाठी या वाकड परिसरातील जे काही गुरुदेव मंडळ आहे, ते मंडळाचे एक ज्येष्ठ नागरिक, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आले. त्यांनी हा देखावा बघितला आणि त्या देखावा पाहिल्यानंतर ज्यांना या देखाव्याबद्दल थोडं आकर्षण वाटलं असे पोपटराव पवार आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी. काय सांगाल या देखाव्याबद्दल?
रामकृष्ण हरी.
सोडा.
अत्यंत छान पद्धतीने देखावा बनवलेला आहे आणि वाकड परिसरातील वेगवेगळ्या सोसायटीत राहणाऱ्या ज्येष्ठांना गणेशराव कस्पटे यांनी गणपती दर्शनासाठी बोलवलं, हे फार मोठे. आणि आम्हाला तो देखावा पाहून जे कुटुंबाने जो देखावा सादर केला तो अत्यंत छान पद्धतीने सादरीकरण केलेलं आहे. म्हणजे तो देखावा सादरीकरणाबरोबरच आपण जे सामाजिक जो भाग असतो की सांस्कृतिक विभाग जो असतो, आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक इथं आलेलो आहेत. महाराष्ट्रातून नाही, देशपातळीवरून मधून लोक वाकडमध्ये आलेले आहेत व्यवसायाच्या नोकरीच्या निमित्ताने. पण आज सर्वजण आपण या ठिकाणी एकत्र एकमेकांची जी मनापासून जी ओळख होती ती ह्या अशा गणपतीपासून च्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सर्वांची ओळख होत असते आणि त्याच्यामध्येच आपल्याला एकमेकाचे संस्कार आज समजलं की कसपटे परिवार हा वाकडमधला खरंच सर्व पिंपरी चिंचवड शहरात भूषणावं असं आहे की हे सर्व लोक माळकरी आहेत आणि हे आपल्या एक समाजाला म्हणजे अभिमानास्पद अशी गोष्ट. मी पिंपरी चिंचवडमध्ये 55 वर्षापासून राहतो. आकुर्डी, निगडी, पिंपरीची चिंचवडगाव आणि नंतर वाकड. पण वाकड हे इथल्या लोकांमुळे एवढं भावलं, हे लोक एवढं म्हणजे धार्मिकतेबाबत जे आहे म्हणजे मांसाहार शाकाहारी पूर्ण जीवन जगणारे हे लोक आहेत आणि यांच्यापासून आपण एक सांस्कृतिक असा वारसा घेण्याचा जो प्रयत्न आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यातून आले लोक आपण, तो आम्हाला गणेशरावांचं कसपटे परिवाराचं आम्हाला खरं स्वरूप मिळालं, पाहायला मिळालं. आणि ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे की गणेशराव कसपटे हे या ठिकाणी सांस्कृतिक सामाजिक पण काम करतात. झाडं जगवा, झाडं म्हणजे झाडं जगवण्यासाठी पण ते अहोरात्र म्हणजे काम ध्यास घेतलेला आहे. तर त्यांच्या या पुढील राजकीय जी त्यांची वाटचाल आहे, राजकीय कार्यकर्ता म्हणून जी त्यांची वाटचाल आहे, त्या वाटचालीस आमच्या गुरुदेव मंडळातील सर्व सभासदांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि परत एकदा गणेशराव कसपटे यांचं मी आभार मानून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर याच मंडळातील या मंडळाचे अध्यक्ष नाना आपल्या बरोबर आहेत.
अध्यक्ष,
आपण नानांशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल या देखाव्याविषयी? त्यांनी असा आगळा वेगळा देखावा या ठिकाणी सादर केला आहे.
गणेशजी कस्पटे यांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी गणेश आरास करण्याचा जो संकल्प सुरू केला, त्यामध्ये त्यांच्या मुलांनी एक आदर्श असा वडिलांचा एक आदर्श ठेवून त्यांनी वारीचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि त्यामध्ये दिवेघाटातून जाताना काय काय लागतं, कसा तो अवघड घाट पार करतात लोक, तर त्याचं चित्रण हे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी टाकाऊ वस्तूपासून, पेपरपासून त्यांनी ते सगळं संपूर्ण बनवलेलं आहे. तर अशा या देखाव्यासाठी त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं. आम्ही सर्वांनी तो देखावा पाहून खरोखर आश्चर्यचकित झालो. तर असा देखावा हा ठिकठिकाणी पर्यावरण पूरक असा हा देखावा हा सगळीकडे सादर करावा असं त्यांचा तो आदर्श आहे. तर याचं अनुकरण सर्वांनी करावं आणि त्या गणेशजींना खूप खूप शुभेच्छा आमच्या ज्येष्ठांतर्फे आणि त्यांच्या पाठीशी आपण सतत उभे राहूया. धन्यवाद.
घेतलं. या ठिकाणी गुरुदेव मंडळाचे पदाधिकारी, अध्यक्ष यांनी आपलं मनोगत असणाऱ्या ह्या पर्यावरणपूरक देखाव्याला आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. असंच इतरांनी करावं, तुम्ही करावं, मी करावं आणि सर्वांनी याचं अनुकरण केलं पाहिजे. कस्पटे परिवार जर आपण पाहिलं तर एक धार्मिक पंढरपूरची पायवारी आणि त्यातले त्यात सयाजीराव कस्पटे जर आपण पाहिलं तर यांचं परंपरा वडिलोपार्जित असणारी यांच्या घरामध्ये पंढरपूरची वारी आहे आणि त्याच आधारे असणारा देखावा त्यांनी दिवे घाटातील सादर केला. आपण आता या ठिकाणी थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Kaspate वस्ती, वाकड, पुणे.